अ, सोन्या भाऊ, साहेबसना प्रचार करायला जाणार शे आज. दोन तीन ठिकाणी सभा येतस यार. आज बोलत काम आहे भाऊ. अ जामर बुचक्या, तुला काय शिक्षण व्हायले रे? सोन्या भाऊ, मला एम एस सी केमिस्ट्री व्हायले ना रे. तू ना रे? बाय, मला इंजिनिअरिंग व्हायले ना रे. तू रे हो मेंढक्या डोकाना, तुला काय व्हायले? म्हणा M A English B Ed व्हायले मी. मका फक्त तुमले मंत्री जंत्री संत्रीसन्या सतरंजा उचलाय ना शेतच दल्ला वसतात तो दूर. हा काय करे सरकारने पंधरा वरीस मा? नोकर भरती करी नाही, आर्मी भरती कॉन्ट्रॅक्ट वर कर दिनी, गरीब ना पोरे वारावर कर दिनात. हा तुमले का फक्त सतरंजा उचलल्या रे वाळ वाचले राही. बिहारले मागासेल राज्य म्हणतात आपण, पण तटला तेजस्वी यादव तरुण तडफदार नेता पंधरा महिना मा पाच लाख सरकारी नोकऱ्या दिण्यात. तसाच तरुण तडफदार युवा नेता म्हणजे आपला करण बाळासाहेब पाटील. आज शिवसेनानं तिकीट लिसन मशाल चिन्हावर उभा राहायला शेतस. त्यामुळे या तरुण तडफदार नेताले निवडी देणं आपले या टाइमले ध्यानमा ठेवा. करण दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
हम तुम्हारे साथ हैं.